स्टंट बघा, फोटो काढायसाठी शर्ट. आणि आम्ही आले आता तळ्यावर. आणि खायला दिली बघा काय, तरी पण अजून बसल्यात बघा. बघा हे बघा इकडं बघा कसं करायले दोघ जण कसं बसल्यात चपाती खाऊन. हे झोपलं बघा. हिंदी केसरी माझा भाऊ बघा गाडीवर आला बघा. आणि आता गाडी पेटवते बघा. स्टंट बघा नुसता स्टंट बघा कसा आहे रायडर, काळा किट्ट. हा तोड. आणि गाडी गाडी काय वळी नाही बघा. हे बघा गोरापान माणूस.
असंच कर की त्याला.
आणि वळवला वळवला कुत्री सगळी लांब गेलीत. असं झाल्यात फोन चालत बघा.
घोडेन हाती याची क्षणात होईन.
इकडे ठेवल्यात बघा. आणि आम्ही आले आता तळ्यावर आमच्या इथे गावात. आणि शेडात ठेवल्यात बघा पिल्ली.
पिल्ली न्यायचं काम आमचं आता.
हे बघा, हे सांग्या बघा. आणि भया हे बघा भया. आणि हे संग्राम. आणि हे बघा मी एक आमचं मेंढ्या आहे बघा हे मामाचं. आणि हे बघा इथं बघा सोडले आम्ही.
हे बघा मी सोडलेलं.
आणि चरून आली बघा आता
ही पांढरे आहे ती. सोन्याला एक खांद्याने बसले.
पोरगी आहे. आणि पोरगी रायडर बघा गाडी उडवायला उडली बघा. आणि काय म्हणाला बघा दादा,
ए तू तुला मजा करली, मजा होईल इथं, मजा करून म्हणाव.
काय करलाय बघा यो. अरे
मेंढा पिक्चर काय बघ दाखव.
हे बघा कसं बसले, मोडले बघा, कसं दिसते खतरनाक
हे बघा स्किन.
कसं दिसते बघा यो, सगळ्यांच्या पेक्षा मोठा बघा यो. तर मित्रांनो आम्ही सगळे चाललोय बघा आणि आमच्या अंधारातली माणसं आहेत आणि की आला बघा वहिनीवर बोलाय चार्ली पॅच अंधारात दिसत नाही सोडा आमची माणसं.
चाललोय. त्याला करावा लागतो आईचाच धावा नवला.
भाविक थांबल्यात बघा, उद्या आली त्यामुळं. बघा
त्यावेळी आईने त्याला शपथ घातली. विसावं मंदिर म्हणजे एकोणीस बघ्यात एक एक मेंढी आणि मंदिराच्या ठिकाणी एक
कोणी लागीन लाईन लावायचं नाही, लेडीज लागणार लक्षात ठेवा. जेवढे मेंढके आहेत तेवढे लाईनला जावा. जेंट्स. हॅलो.
जोपर्यंत एक लाईन करत नाही तो.
बकरी बघा, मेंढी बघा. आणि ते अजून अंधारातली माणसं आमची यायची आहेत.
ओरिजिनल दिसना, उठून दिसना.
कसलं बोलते बघ भाऊ तुझं. हे बघा कसं आहे हत्यार. थांबा दाखवतो.
मारवा मार्या.
हे बघा
इकडे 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 इकडे.
अरे ते आत सोड की.
फोटो काढायसाठी शर्ट बदलाला आहे. आणि हे बघा, ह्यो केवढा माणूस, ह्यो केवढा माणूस.
माझ्या या डोल्याला वे या नेवे चालाला अठराशे ब्या
हा याला घे याचा तोच मार मार मारला.
तुम्हाला याला आलया गाण्याला जवाना बाई माझं वय काही झालंच नाही, कोणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही. पुणे जिल्ह्याला भिव करवीर तालुका भिव करवीर तालुका भिव. हे मुळशिंग गावाला भिव मुळशिंग गावाला भिव अन्नवडे कोळीला भिव अन्नवडे कोळीला भिव.